आज बिग बॉसच्या घरात जान्हवी आणि वर्षा उसगावकर यांच्यात पुन्हा एकदा राडा झालेला दिसला. जान्हवी आर्याला उद्देशून निर्लज्ज असं म्हणाली. पुढे वर्षाताईंनी निर्लज्जम समर्पयामी असं म्हटलं. असं म्हटल्यावर जान्हवी चांगलीच चिडलेली दिसली. ताई, मी तुमच्याशी बोलत नाहीये, मी सुरुवातीपासूनच तुमचा रिस्पेक्ट करत आली आहे. यावर वर्षाताई त्यांच्या खास टोनमध्ये म्हणाल्या, मी 100 दिवसानंतर बाहेर जाणार आहे. यावर जान्हवी म्हणाली, मुलं बसलेली असतात तेव्हा असं असं करत येता. जान्हवीने केस उडवण्याची ॲक्टिंग केली. काय ही गलिच्छ भाषा असं वर्षाताई तिला म्हणाल्या. ताई, ही घाणेरडी ॲक्टिंग मला नका दाखवू असं जान्हवी त्यांना रागात म्हणाली. अगं, याच ॲक्टिंगमुळे मला 3 वेळा राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला असं वर्षाताईंनी तिला सांगितलं. त्यावर जान्हवी म्हणाली की पश्चाताप होत असेल त्यांना, कोणाला आपण पुरस्कार दिला म्हणून, असं जान्हवी रागात त्यांना म्हणाली. आपण त्यांच्या ॲक्टिंगवर नको जायला असं अंकिता जान्हवीला म्हणत भांडण थांबवण्याचा तिने प्रयत्न केला. तर जान्हवीच्या अशा वागण्यावर तुम्हाला काय वाटतं? आज जान्हवी आणि वर्षाताई यांच्या वादात कोण चूक आणि कोण बरोबर होतं, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.